Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गाव येथे 3 वर्षांच्या चिमुकलीवर बलात्कार करून हत्या. गावात राहणाऱ्या तरुणाचं भयंकर कृत्य संपूर्ण महाराष्ट्र हादरलं. 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मालेगाव डोंगराळे येथे ही घटना घडली. या प्रकरणी 24 वर्षीय तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीला पोलिसांनी अटक केली. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात ही मन सुन्न करणारी घटना घडली. डोंगराळे येथे 3 वर्षांची मुलगी आपल्या कुटुंबासोबत राहत होती. या गावामध्ये राहणारा आरोपी तरुणाचे नाव विजय संजय खैरनार, वय वर्ष 24. या नराधमाने चिमुकली सोबत भयंकर कृत्य केलं. या तरुणाने या मुलीवर बलात्कार केला. त्यानंतर ही गोष्ट कुणाला सांगू नये यासाठी त्याने तिची हत्या केली. मुलीची हत्या केल्यानंतर तो फरार झाला होता. या घटनेची माहिती मिळताच मालेगाव तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी आरोपीचा शोध घेत त्याला ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी मुलीचा मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी मालेगाव मेडिकल कॉलेजमध्ये पाठवला. पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करत त्याला अटक केली. या घटनेमुळे नाशिकमध्ये संतापाचे वातावरण आहे. नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी यासाठी धुळे जिल्ह्यातील माजी महापौर व महिला मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सौ जयश्रीताई अहिरराव व कामगार मोर्चा धुळे शहर महिला अध्यक्ष सुनीताताई सोनार व महिला मोर्चा धुळे शहर उपाध्यक्ष उमाताई कळवले व भारतीताई अहिरराव आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अश्विनी सोनार. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.